जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाने उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशाधीन शेळकंदे यांना सरपंच परिषदेने उत्कृष्ट प्रशासक म्हणून सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. हा सन्मान प्राप्त झाल्याबद्दल सीईओ मनीषा आव्हाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, सामान्य प्रशासनाधिकारी स्मिता पाटील यांनी अभिनंदन करून त्यांचा सन्मान केला. दरम्यान इशाधीन शेळकंदे यांनी आपल्या कार्यकाळात वेगवेगळे अभिनव उपक्रम राबवून ग्रामीण भागातील जनतेला विकास योजनेचा लाभ दिला. आपल्या कार्यकाळात त्यांनी अहमदनगरमध्ये कृषी अधिकारी म्हणून कृषी व बचत गटांना कर्ज वितरण करून उत्कृष्ट कामगिरी केली. पंढरपूर पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी असताना आषाढी वारीचे नियोजन व आपत्ती व्यवस्थापन उत्कृष्ट केल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांकडून सन्मान करण्यात आला. जलयुक्त गाव मोहिमेमध्ये पुणे विभागातून उत्कृष्ट काम केल्याबद्दल पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2019मध्ये लोकसहभाग व जनजागृतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. या व अशा अनेक उत्कृष्ट कामगिरी त्यांनी केली. याची दखल घेऊन सरपंच परिषदेने त्यांना उत्कृष्ट प्रशासक म्हणून सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. आषाढी 2022 व कार्तिकी 2023मध्ये स्वच्छता दिंडी व उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल मुख्यमंत्री यांच्या हस्ते गुणगौरव प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याच कार्याची दखल घेऊन सीईओ आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेत त्यांचा सन्मान केला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.